पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली चार जूनला मंत्रिपरिषद बैठक होते. operation sindoor नंतर होणारी ही पहिली सर्वसाधारण बैठक असेल. या बैठकीला सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांची उपस्थिती असेल. या बैठकीत परराष्ट्र मंत्री ऑपरेशन सिंदूरवर सादरीकरण करण्याची शक्यता आहे. परराष्ट्र धोरणासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवरही चर्चा होऊ शकते. या बैठकीकडे त्यामुळेच सर्वांचं लक्ष लागलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली चार जूनला मंत्रिपरिषद बैठक होते. operation sindoor नंतर होणारी ही पहिली सर्वसाधारण बैठक असेल. या बैठकीला सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांची उपस्थिती असेल. या बैठकीत परराष्ट्र मंत्री ऑपरेशन सिंदूरवर सादरीकरण करण्याची शक्यता आहे. परराष्ट्र धोरणासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवरही चर्चा होऊ शकते. या बैठकीकडे त्यामुळेच सर्वांचं लक्ष लागलंय.